नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरे गटात मोठा इनकमिंग सुरू. भाजपचा बडा नेता शिवबंधन बांधणार, शिंदे गटाचं टेन्शन वाढणार. बघूया महत्त्वाची बातमी. शिवसेनेच्या अभूतपूर्व फुटीनंतर उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा मैदानात उतरून पक्षबांधणीला सुरुवात केली आहे. शिवसेना सोडून गेलेले अनेक माजी आमदार आणि खासदार तसेच मंत्री ठाकरे गटात परत येऊ लागले आहे. यामुळे शिंदे गटाचं टेन्शन आता मात्र वाढू लागलं आहे. आता शिवसेनेमध्ये सध्या विदर्भातून आणि मराठवाड्यामधून सर्वात मोठा पक्षप्रवेश सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील भाजपचे नेते, दिग्रसचे माजी आमदार आणि मंत्री संजयजी देशमुख यांचे ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. आपल्या शेकडो समर्थकांसह ते मुंबई येथील मातोश्रीवर जाऊन शिवबंधन बांधणार आहेत. संजय देशमुख यांच्या रूपाने ठाकरे गटाला यवतमाळ जिल्ह्यात चांगलंच यश मिळणार आहे. मित्रांनो, मंत्री संजय राठोड यांना रोखण्यासाठी शिवसेना ठाकरेंकडून हा प्रयत्न करत असल्याची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. दरम्यान या प्रवेशानंतर शिंदे गटाचं आणि भाजपचं टेन्शन आणखीनच वाढणार आहे. त्यामुळे या मंत्र्यांचा प्रवेश उद्धव ठाकरेंना नवी ताकद देऊन जाईल. मित्रांनो, या प्रवेशाबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.